हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता तुम्हाला वाटेल की हे काय गाडीवरच इंट्रो स्टार्ट केलेलं आहे. ॲक्च्युली ना घरात एवढा गोंधळ होता ना, निमितची रडारडी चालू झालेली होती. निमितची आलेली आहे एक्झाम आता बघा 29 तारखेला. त्याला अभ्यास कर म्हणल्यानंतर त्याचं चालू होतं हे असं, म्हणून म्हणलं चला गाडीवरच इंट्रो करावं. आणि तनिष बसलेला आहे पुढे गाडी चालवायला आणि अलाउड नाही आहे तनिष दाखवायला, त्यामुळे तुम्हाला मी दाखवत नाही आहे. तर आता आपण जाणार आहोत बाहेर आणि कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे कळेलच. चला. नाही भेटत नाही, रडू नको.
अरे असं
क्रोमा इथं तर आहे.
गाण्यात
बघू ना. हे बरोबर कसं जरा.
काय कसं?
तर इथे बघा आत्ता क्रोमामध्ये जाऊन आलो. मोबाईल बघायचं होतं ॲक्च्युली मला, पण तेवढं काय आवडलंच नाही म्हणून कॅन्सल केलेलं आहे. आता बघूया आपण कधीतरी असं पॉसिबल होईल, आता कुठल्या तरी एका क्रोमामध्ये जाऊन मी बघेन. तर आता जाणार आहोत आपण विवाला. तर विवाला गेल्यानंतर भेटून तिकडे तनिष आपली वाट बघतोय. चला.
नाही आहे का कोणी घरी?
आहेत हे लोक.
खालतीच ठेवते.
लॉजिक लावलंय मी ठेवायचं. तर हे बघा आपल्या घराचं एंट्रन्स आहे. टाईल्स वगैरे सगळं काढलेलं आहे. इकडे निमीची रूम असणार आहे. अरे वा, इकडे बाथरूम, ह्या साईडला बाथरूमचं ओपनिंग केलंय ना. अरे इथं बसेल ना खरं? होय का ना, बसेल ना इथे?
काय काय बस?
हेच ना आपलं वॉशिंग मशीन आणि ते.
ऑब्विस चांगलं.
तर इकडे बघा सगळं इथे निमीची जी रूम आहे ना, इथे वॉल टाकलेली आहे. आता होम टूर होईलच नंतर, चला हळूहळू सगळं दाखवणारच आहे मी तुम्हाला. किचन, तर किचनमध्ये बघा जी आपली विंडो होती ना इथली, अशी खूप मोठी अशी विंडो होती बघा, ती छोटी विंडो केलेली आहे.
चांगलंच किचन मोठं झालंय ना. अय्यो, पडते पडते मी. हे बघा, किचन खूप मोठं झालेलं आहे आपलं. असं दाखवते ना. तर हे बघा, किचन किती मोठं झालेलं आहे. ती विंडो तुम्हाला मागाशी दाखवलेली, जरा अँगल चेंज केला कॅमेऱ्याचा, त्यामुळे व्यवस्थित दिसेल तुम्हाला आता. अरे बापरे, इथे बघा लाईटचं बोर्ड आहे माझ्याकडे, हे झालं टच थोडंसं. तनू जरा बघा, लाईटचे हे आहेत.
बाथरूम बघ ना, वॉटरप्रूफिंग केलंय.
केलंय का वॉटरप्रूफिंग? आणि ते बघा आपला फ्रीज, विंडो वगैरे सगळं चेंज करायचं आहे ना रे, त्यामुळे विंडोचं काढलेलं आहेत आता सध्या. त्यानंतर बघा हे लाईटिंगचं जे बोर्ड असतं ना मेन, ते पण. आणि ते तुम्हाला आठवत असेल आधीच्या होम टूरमध्ये की ते बाथरूमला ना डोर होता, हे पूर्ण वॉल करून घेतलेलं आहे. बाथरूमचं ओपनिंग तिकडे त्या साईडनं केलेलं आहे आता सध्या. माझी बेडरूम आहे ही. आणि इकडे बघा बाथरूम, खूप मोठं बाथरूम होणार आहे आता हे. आपलं बाथरूम ह्या साईडनं होतं ना, आता ह्या साईडनं असणार आहे डोर. खूप मोठं आहे ते. वॉटरप्रूफिंगचं सगळं काम पूर्ण झालेलं आहे बघा इथे. पाणी पण स्टोअर करून ठेवलंय बघा इथे. बाल्कनी तर काय राड आहे. मी तर 10 दिवसातून आली. खूप मोठं होणार आहे तनिष हॉल. अरे भारीच. आणि हे आहे आमच्या तनिषची रूम. तनिषच्या रूमचा काही डोर इथेच असणार आहे बाथरूमचा. वॉटरप्रूफिंगचं पूर्ण झालंय बघा इथे. मस्तच धनिश, खरं मोठी होती खरं ना. असा सोफा इथे बसवला तर असा पूर्ण असा पॅसेज जे इथं मध्ये ठेवायचं नाही ना, तो काहीच ठेवायचं नाही मध्ये. असा मस्त असा मोठा दिसेल, एकदम भारी दिसेल बघ, मस्तच. कोणाची आयडिया मग सांगा पाहू, सांगा पाहू. मम्माची आयडिया ही, अशी हॉलमध्ये करायचं आपल्याला हॉल इकडे हे. तर बघा विवाला आले, तुम्हाला दाखवलंच मी. आणि इकडे आम्ही ॲक्च्युली आधीच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलेलं आहे की थोडंसं चेंजेस केलेलं आहे. आपल्या इथं जी काही स्टडी रूम होती बघा, तिथे मस्तपैकी असा मोठा असा हॉल होणार आहे. आणि मी आता जिथे उभा राहिले ना तिथे मस्त डायनिंग वगैरे होणार आहे. आणि आमच्या निमिषची नटखट बालाची रूम इथे बॅक साईडला होणार आहे बघा इथे.
त्यामुळं त्याला त्याच्या बेडरूमला अटॅच बाथरूम ते केलेलं आहे. आणि ते आपलं आहे किचन, घराचा हार्ट आपला किचन. किचनचं खूप म्हणजे खूप मोठं होणार आहे बघा. ज्यावेळेस सगळं पूर्ण घर होईल ना, माझं स्वप्नाचं घर तयार होईल बघा. माझं स्वप्नातलं घर, स्वप्नाचं घर म्हणते, स्वप्नातलं घर माझं तयार होईल. इतका आनंद झालेला आहे की काय शब्दात पण सुचेनात, काय पण बडबड करायला लागली मी, असं झालंय बघा. एकदम मस्त झालेलं आहे बघा सगळं. आज बहुतेक लोकांनी सुट्टी घेतली वाटते कामाला रे, हा ना? हे बघा इथे विंडो. आज सुट्टी घेतली वाटते कामाला लोकांनी बहुतेक. मस्त एकदम भारीच. तर बघा खूप दिवसात ना पाहिलं, एकदम भारी वाटलं बघा. आणि खूप एक्सायटेड आहे, आता कधी राहायला येतो असं झालेलं आहे. पण मला असं वाटतं ना 6 आणि 7 महिने तर लागतीलच आपल्याला इकडे राहायला येण्यासाठी. हे बघा आमचं हे झाड पण आणखी पडलेलं आहे आणि हे जे आहे ना गोतावरच आहे बघा. चला लॉक झालं, मी विसरले बघा, तिकडं चावी लागते त्याशिवाय लॉक करता येत नाही. इथे पटकन लॅच असं मग ओढून घेता आलं खरं तर. चला आता लिफ्ट आलेली आहे, इथं लिफ्टने जाऊया आपण खाली. त्यानंतर जायचं आहे बघा मला भाजीला, वॉकिंग पण करायचं आहे. चला तर कांदे घेऊन येते. कांदे कसे? 100ला?
चांगला कांदा पण 100ला 6 किलो कांदे, 100ला 6. नाही, चिल्लर नाही, तिथून चिल्लर आणा. एकच मिनिट.
किती किलो म्हणला 100ला?
100ला 6 किलो, 50 करा त्याचे.
लसूण आणि आलं द्या, म्हणजे झालं माझं.
हा थांबा इथे जरा. आहे ना त्यामध्ये मी चाललं देतो तुम्हाला.
दादा नक्की खराब नाहीत ना आतमध्ये?
जरा. हे तुमचं मीटर आलं किती?
3 किलो घेऊ का? होय 3 किलो.
20चं करा, 20चं, 20 रुपयाचं करा.
30 40च करतो की एक पाव.
नको नको, एवढं नको.
होय भैया गोड आहेत का? नक्की.
आता तुम्ही व्हिडिओ करून घेताय तेवढा पण विश्वास नाही.
तर इथे बघा कांदे वगैरे घेतले आणि ग्रेप्स पण घेत आहे, म्हणजे फळं वगैरे घेत आहे. आणि खरं आपण म्हणजे कसं असतं बघा ना की गोड आहे का असं विचारतो, पण ते ॲक्च्युली त्यांना विकायचं आहे तर ते होच म्हणणार आहे तसंही, पण आपल्याला सवय लागलेली असते, आपण बोलतोच खरं तर. आणि आमच्या आईच्या शेतामध्ये बघा खूप मोठी अशी द्राक्षाची बाग आहे, तरी पण इकडे पुण्यामध्ये पाठवायचं मला खूप लांब पडतं ना, त्यामुळे तेच आता जे काही पुण्यात आहे तिथेच आता घेत आहे मी. आणि आता मुलांचं कसं आता एक्झाम वगैरे जवळ आले आहे, तर रोज मुलांना माझ्या फ्रूट्स वगैरे तसंही आवडतातच.
त्यामुळे घेतलेले आहे. त्यानंतर इथं आलेले आहे बघा मी कोथिंबीर वगैरे घेण्यासाठी, म्हणजे जे काही व्हेजिटेबल आहेत ना ते सगळं घेणार आहे. 20ला एक.
कोणत्या पण दोन घ्या. 20ला एक, 30ला दोन, कोणत्याही दोन पालेभाज्या घ्या.
काय हो, कोणती पण?
कोणत्याही दोन घ्या, तुम्हाला जे दोन
शेपू पण 20ला दोन ना?
30ला.
हे दोन द्या.
घ्या ना. अजून मेथी, कोथिंबीर, शेपू, पालक. 20ला एक, 30ला दोन. का? 20 का एक, 30 का दो.
कलिंगड कितीला आहे हो? कसे?
20 रुपये, 30ला अर्धा आहे.
बघू द्या. भाजीपाला, फ्रूट सगळं घेतलेलं आहे. आणि आता बघा खूप सारं ओझं झालेलं आहे, कारण कांदे बटाटे ज्यावेळेस आपण घेतो ना त्यावेळेस खूप ओझं होतं. त्यामुळे आता खूप ओझं झालेलं आहे. आणि आता जाणार आहे मी घरी डायरेक्ट, कारण कुठेच थांबणार नाही बघा, कारण ओझं खूप झालेलं आहे. त्यामुळे तसंही गाडी आणलेलीच आहे, मी काही चालत वगैरे जायचं नाही आहे. पण थोडंसं मला वाटतं गाडीवरती 5 मिनटं लागतात घरी जायला, त्यामुळे गाडीच घेऊन येते शक्यतो भाजी वगैरे, कारण हेवी जे असतात बघा ते कलिंगड वगैरे घेतल्यानंतर खूप हेवी होतं, त्यामुळे मी गाडीच घेऊन येते. तर बघा अंधार वगैरे पडलेला आहे, घरी जाऊन मला स्वयंपाक पण बनवायचा आहे बघा. त्यामुळे खूप सारं असं काम पडतं बघा, असं बाहेर कुठं आले की नंतर जाऊन स्वयंपाक वगैरे काही करून येते, कधी कधी राहतो असं होतं त्यामुळे. तर बघा गाडीला बॅग वगैरे लावलेली आहे आणि इथे बघा व्हेजिटेबल, काकडी म्हणा हे सगळं काही घेतलेलं आहे मी आणि अंधार पण पडलेला आहे. तर आता जाणार आहे घरी. तर बघा आत्ता पोहोचलेले आहे घरी आणि बघा इथे भाजी वगैरे आणून इथे ठेवलेली आहे मी. तर आता मी कपडे चेंज करणार आहे बघा. कपडे चेंज करून जे काही घरातलं थोडंफार काम आहे ते पण करणार आहे. आणि भाजी वगैरे कशा पद्धतीने ह्या छोट्याशा फ्रीजमध्ये मी कशा प्रकारे स्टोअर करते ना ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. चला पहिल्यांदा कपडे बदलते आणि तुम्हाला मी नंतर भेटते.